तायडीनं जेवण मस्त बनवलं होतं, पण काही म्हणा झोप तर आली आता. चला आता काय रानातलं काम बघावेच लागतील. गाड्यांनी बी नको नको केलंय.
बोल ना.
बोल ना काय तू? काय रे, आजकाल लयच आमच्या गल्लीत जास्त दिसायला लागलाय तू.
अरे काय नाही, ते श्यामेच्या रम्याकडे आलतो.
श्याम्याच्या रम्याकडे?
हा.
हे बघ.
हा.
तू इथं माझ्या घरापाशी काय येतोय ना, मला चांगलं माहिती आहे. जर काय कुटाणा केला ना भाई,
नाही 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 का.
तंगड हात दोन्ही एकसाथ गळ्यात बांधील, काय कळलं ना?
हा.
काय हे बघ, तू असं समजू नको दिसायला साधा भोळा आहे. एक हाड तुझं जिवंत ठेवणार नाही हाड. चल निघ इथून, चल. आणि परत जर दिसला ना, जीव घेईल तुझा जीव, जित्ता गाडी तुला. चल निघ इथून.
बरं.
फालतू साला.
आईला त्याच्या बहिणी प्रेम करतोय रे, नाहीतर ह्याला एका बुक्कीचं टिंगूल आणलं असता. माझं नाव करतो का? हा, एकदा माझं लग्न होतं रे हिच्यासोबत, ह्याच्या बहिणीसोबत, मग ह्याच्याकडे बघतो मी. हो. हॅलो.
हॅलो.
अगं पूजा, कुठे आहे तू?
अरे घरी.
अरे किती उशीर झाला तुझा वाट बघतोय, ये ना लवकर.
अरे येते, पण कुठे यायचंय?
ऐका, इथं तुझ्या शाळा आहे ना, शाळेच्या पाठीमागे ये ना पटकन.
बरं बरं येते, पण मी 5 मिनिटं थांबा ना.
5 मिनिटं नाही, 2 मिनिटच येतो फक्त. तुला समोर समोर भेटायचं आणि बोलायचंय मला.
बरं बरं आले.
हा, कारण गेल्या वेळेस तुझ्या भावाला गावलेलं मी, तेव्हा लय हाणलंय त्यानं मला.
हा काय, मला माहीतच नाही.
कसं काय माहित होईल, त्यानं सांगितलं नसेल.
हा होय.
ये लवकर शाळेच्या पाठीमागे, मी आहे तिथंच.
बरं बरं येते लगेच.
हा ये ये. आईला ही पोरगी एक फोन उचल नाही, किती वेळा सांगितलं फोन उचल घरी असल्यावर. हे उगच बावट आहे राव हिचा, उगच प्रेम झाला असं झालेला.
काय रे, काय सारखं सारखं?
किती वेळा तुला फोन केला रे, एक सुद्धा फोन उचला नाही तू.
अरे मला घरी भाऊ आहे, बाप आहे, त्यांच्यासमोर फोन उचलून बसते तुझ्या संग बोलत.
हा मग तुला कळतं का नाही, फोन एक तर फोन उचलून सांगायचं म्हणून. बरं मला एक सांग, तू माझ्यावर प्रेम करते का नाही?
मग.
बरं आज रात्री आपल्याला पळून जायचं.
काय?
हा, तू माझ्यावर प्रेम करते ना?
हा.
मग आज रात्री जायचंय पळून आपल्याला, मला काय माहित नाही.
अरे पण पळून जायचं कसं रे?
तू माझ्यावर प्रेम करते ना?
हा. प्रेम करते, पण आता पळून जायचं म्हणलं आपण खायचं काय, राहायचं कुठं?
हो, मी 5-50 ऍडजस्ट करतो, 50-60 हजार रुपयाचा. तू पण काय ऍडजस्ट कर, मी काय ऍडजस्ट करतो, पण आज रात्री पळून जाऊ.
अरे पण 50,000त काय होतंय? मी माझ्याकडे जेवढं होईल तेवढं आणीन.
मग तुझ्याकडे जेवढं होतं तेवढं आणून मी 12 लाखाचं नियोजन करतो.
हा, लाखाचं तरी कर.
हा, आज रात्री पळून जायचं आपल्याला.
करू पण कसं रे, मी सगळं सोडून येते बघ.
माझ्या भरोश्यावर.
बाप भाऊ सगळं सोडून येते तुझ्या भरोशा.
हा.
तूच फक्त धोका देऊ नको. नाहीतर मला सांग पैसे पैसे आणायला आणि जाऊच नको.
नाही देणार तुला धोका. नाही नाही, आपल्याला जायचं आज रात्री.
बर, काय नियोजन होतं ना तेवढं बघते.
हा.
जेवढं सापडेल तेवढं आण.
तुला जेवढं होतंय तेवढं हो कर, बाकीचं मी करतो. ठीक आहे? आज रात्री त्या आंब्याखाली ये.
हा.
ठीक आहे ना?
हा, जाऊ मी.
हां. हां, जा.
किती असतात? 5-25 हजार असतीलच मला. 2-1 लाख रुपये सहजच येतात. बाबा निघायच्या उठायच्या आतमध्ये निघा.
अगं ये बघती कुठं चालती कुठं, हा चक्कर डोक्याची, कुठं चालली?
कुठं नाही दादा, ते मैत्रिणीकडे चालले होते.
एवढं घाबरायला काय झालंय?
काय नाही ते.
काय आणि काय भरलंय काय याच्यात?
काय नाही, ती माझी बॅग आहे दादा.
हा
दादा बॅग माझी ती.
अगं बघू ना काय भरलंय एवढं, ते काय आहे? हा कुठे घेऊन चालली तुम्ही? सगळं घरातलं सोनं नाणं पैसे, हा ह्याच्यात काय आहे?
दादा काय नाही त्याच्यात.
थांब थांब थांब, याच्यात पण सगळं सोनं आहे. हा अजून काय? अगं हे मूर्ख, कुठे चालली तू? हा आणि हे काय आहे सगळं? काय हे? अगं तुला विचारतोय मी, काय हे सगळं?
ए, काय झालं, काय रे?
या बाहेर या, करा लेकीचे लाड अजून.
आज झालं काय तेवढं?
झालं काय झालं काय? या ना बाहेर. घरात चोऱ्या झाल्या तरी तुम्हाला कळायचं नाही. हा कुठे घेऊन चालली तू हे सगळं?
काय?
कुठे घेऊन चालली तू?
हा?
कुठे घेऊन चालली तू हे सगळं?
अब काय झालं?
हे काय कुठे घेऊन चालली पोरगी तुमची? हा, सगळे पैसे, हे बघा, हे सोनं, हा हे बघा, हे बघा,
घरात लुटते काय तू? ह्याची गरज काय पडली तुला? नाही नाही, पण ही घेऊन जायला विचारायचं ना, मला पैसे मागितले असे दिले असते.
माझ्या अंगठ्या, माझ्या चैनी, माझे कडे सगळं घेऊन चालली. आणि मी जे माझ्या होणाऱ्या बायकोसाठी मंगळसूत्र केले ना, ते पण घेऊन चालली.
तुला ही पैसे दागिने घेऊन जाण्याची गरज काय पडली याचं उत्तर मला पहिलं दे.
अगं बोल ना, हा बोल ना.
अरे पण जमना मी विचारतोय ना, अरे जमना विचारतोय ना मी.
आबा आबा आबा, तिचं उत्तर माझ्याकडे.
हा नेमकं कसं काय? अहो हे दागिने पैसे
अरे तुझी पोरगी ह्या पोराबरोबर पळून जाणार होती आज.
अरे मग ते गावलं कसं तुला?
वाट बघत होतो फोनवर.
ही
मग पूजा ये, पूजा ये, आता ही पूजेचीच वाट बघता बघता माझ्या तावडीत सापडलं.
आणि नुसता हिरवा पिवळा होतो हाणलं की त्याला.
अरे काय तुमचं ध्यान आहे की नाही त्या पोरीवर?
अहो पण आता मी झोपलो अचानक दुपारच्या उन्हाच्या काळात.
एक भाऊ एवढा मोठा बाप काय काय चाललंय काय तुमचं?
नेमकं काय आहे? तुला अडचण कशाची आली एवढं दागिने?
तुम्ही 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 शांत, तुम्ही एक एक मिनिट, तुम्ही शांत बस,
एक मिनिट एक मिनिट एक मिनिट,
याच्यात बघितलं काय? ह्या सर्व्हिसला आहे का काय, का मोठा साहेब आहे का?
तुम्ही शांत, एकच मिनिट थांबा, शांत बसता का? तुला काय सांगितलं होतं मी? अरे तुला काय सांगितलं होतं?
हा?
हा, माझ्या घराकडं परत दिसायचं नाही. काय केलं तू? हा हा काय केलं तू?
अरे पण आधी विचार, आधी विचार ना. अरे विचार आधी बाळा.
हा अरे विचार काय, त्याला चित्ता काढणार मी इथं आत्ता.
थांब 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 थांब. अरे हो थांब, लय लय तमाशा केल्यावर इज्जत जाईन.
अरे पण तू कसं घडलं आधी आपल्याकडे बी बघ ना. नाही नाही आता यामुळेच म्हणलं.
थांबा थांबा थांबा. ए पुरी, तुझं याच्यावर प्रेम आहे? तुझं ऐकाल एक मिनिट.
काय काय प्रेम आहे का?
ए तुझं एक प्रेम
हा काय प्रेम आहे?
नाही.
इकडे ऐक ऐक थांब थांब.
तू काय म्हणतोय?
तुझं प्रेम आहे तिच्यावर?
नाही, मला मामाच्या पोरीसोबत माझं लग्न जमलं.
तू लग्न कोणाबरोबर करायचे? तू याच्या बरोबर पळून चालली?
मग इकडं का जग मारतो मग?
अरे तुला काय अक्कल फिक्कल?
अरे ह्या पैशाबरोबर लगीन करतोय ते तुझ्या बरं नाही.
हा हे पैशासाठी
तो म्हणतोय मामाच्या पोरी बरं लगीन करायचं आणि गाबाळ न्यायचं तुझं. लाव म्हाताऱ्याला जाणारा आणि बस टाळ्या वाजत मला तिकडे खाटो.
काय केलं असतं रे यांनी? हे सगळं तुझे पैसे दागिने घेऊन ही पोरग गायब झालं असतं आणि तू बसली असती बॉम्ब मारत, तुला परत झक मारावं लागली असती घरी.
आणि म्हाताऱ्याचं गेला आता म्हातारपणी इकडे नदीकडे हळूहळू हळूहळू जपत रे.
अरे काय अक्कल शिकली सवारली ना तू? काय अक्कल नावाची चीज तुला? अरे एवढा बाप भाऊ बघत ना चांगला नवर देव,
नाही नाही, त्याला तुम्ही एक काम करा, तुम्ही त्याला पुरुषात ताब्यात द्या.
त्याचं करू काय करायचं पण हिस्सा.
अगं पुरी, पण ह्या पैशावर लगीन करतोय ते तुझ्याबरोबर लगीन नाही करत. तुला काय गरज पडली पैसे देऊन पळून जायची?
काय कमी केलं का आम्ही तुला? हा सांग ना, काय कमी केलं? कॉलेजसाठी गाडी घेऊन दे म्हणली, घेऊन दिली ना? बाबांचा विरोध होता, पण या पठ्ठ्याने, या भावाने तुला गाडी घेऊन दिली, इतका जीव लावला तुला. हा आणि तू आमच्या डोक्यावर मिरे वाटेली का? हे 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 ह्याच्या स्वाधीन करणार होतीस तू हे सगळे घरातली मालमत्ता. हा ऐकलं काय बोलला तू? ऐकलं ऐकलं ना?
लग्न नाही करायचं म्हणला, मामाच्या पोरीसोबत लग्न करायचं त्याला, आणि असल्या भंगार छाप पोरावर प्रेम केलंस तू. अरे एकदा भावाशी बोलायचं तरी. हा, भावाने चांगला राजबिंडा पोरगा आणून दिला असतं तुला, पण नाही. भावावर
त्याच्या संग नाही बोलली तर बाबा बरं तरी बोलायचं.
अहो विश्वासच नाही ना आपल्यावर.
आणि ह्या माकडावर विश्वास ठेवून तरी, अरे त्यांनी पैशावर प्रेम केलं, तुझ्यावर नव्हतं केलं.
चला हां, रेडी.
थांबा थांबा, ती पर्स आहे तिच्याकडे, परत
नाही नाही, परत
परत द्या.
कंटिन्यू करू.
हां, परत तुमच्याकडं
माझ्याकडे दिली पण तिने पटकून दिली.
हा, तू त्यांच्याकडे दे किंवा
देईन ना आता परत ॲक्शन म्हणल्यानंतर. हां,
ती पर्स याच्यासाठी दिली, याला धरायचं आहे.
माझ्याकडे दे.
हा बरोबर आहे.
आबा धरा हो, आबा धरा हो.
आता ॲक्शन म्हणल्यानंतर आहे ना, ॲक्शन म्हणले की
हा ओके,
म्हणूच नको, डायरेक्ट दे,
तुमच्याकडे द्या. हां,
मी
म्हणूच नको.
रेडी.
करतो बरोबर. हा,
हां, ॲक्शन.
आबा धरा. अरे मी तुझ्यावर प्रेम केलं,
अरे समजलं ना तुला आता काय चुकी झाली आपली ती?
असल्या दलिंद्र्यावर प्रेम केलं, त्याच्यापेक्षा विहिरीत जीव दिला असता तरी परवडला असतं.
अरे अरे अशा निर्णयानं पुरी बापाला जित्यापणी मारतेत. समाजात असं वर मान करून चालता येत नाही, जरा विचार करा यार. हा, 18-20 वर्ष तुम्हाला एवढं प्रेम करायचं. अरे तुला आई नाहीये, बापाने आणि भावाने कशाची कमी नाही पडून दिली, सगळं तुझ्यासाठी करत राहिले आणि तू अशा पोराबरोबर लग्न करते. हा, ज्याच्यावर प्रेम करते त्याला मामाच्या पोरीबरोबर लग्न करायचं आणि तू त्याच्यावर प्रेम करते.
आणि तू चालली का बरं घेऊन त्याच्याबरोबर?
चांगलं आहे की?
जर
सांभाळा आता.
आणि ऐका, ह्यातलं काही गावात कुठंच काही सांगू नका.
ठीक आहे.
अरे मला जे जर ह्याचा बोबाटा करायचा असता ना, मी तिकडे गावातच चौकात तुम्हाला हे केलं असतं. मी तो त्याला धरला नाही आणलाय तुमच्या घरी.
नाही नाही, तेवढं बरं केलं तुम्ही.
मग अहो, तुमची इज्जत तर माझी इज्जत काय बघाय का?
अहो इज्जत शेवटी गावाची राखणं गावाल्याचंच काम आहे ना, परकी काय बघायलाच असतात.
ए, आणि तुझा जर या परत गल्लीत दिसला ना, तू चांगल्याच लेकरू म्हणून तुला सोडतोय.
गल्लीत नाही, मला तो गावात दिसता कामा नाही कुठे. तुम्ही त्याचा बंदोबस्त लावा.
आणि तुझ्या मामाच्या पुरी बरोबर लग्न कर, तुझ्या बापाला येतो सांगायला मी आता समजून. जा, तो आता चांगल्याच लेकरू आहे म्हणून नाही तुला पोलिसाच्या हवाले केलं असतं.
जा बरं जा, नका जाऊन जा, ऐकतोय ते.
निघ. आणि ही गोष्ट बोलायची नाही कुठं बाहेर.
त्याला मागास दम दिलता,
ओके.
त्याला 2 वेळेस दम दिलेला आहे मी.
उद्या काय होतं, दम देऊन ही कार्टी परत काहीतरी गावात जाऊन डांगोरा पिटते, इज्जत घालते, पुरीची बदनामी करते.
ती नाही झालं तर पुन्हा कोणाला तरी पुढं घालून करा.
बरं हिचं लग्न करायचं आपल्याला उद्या, याला लय जेलमध्ये टाकून काय होईल?
हा बरोबर आहे ना. नाही नाही, आपलीच इज्जत जाणार.
इज्जत जाईल.
ठीक आहे,
त्याच्या बापाला सांगतो मी, टेन्शन घेऊ आणि काळजी घ्या.
ऐका ऐका ना, तिच्यासाठी ना स्थळ बघायला चालू करा.
ए पुरी, आणि जरा लक्ष ठेव. यार तिला लगेच स्थळ पाहतो. काय आपला एक जोडीदाराचं पोरग आहे चांगलं.
आप्पा लग्न करून टाकू हिचं, बाद झालं.
चला
जाऊ द्या, होतात चुकल्या एकराकडून समजून घ्यायचे असतात.
जा, राहू दे, ठेवून करा ती.
हो चला, येऊ का मी?
मंडळी, आज माझ्याकडून चूक झाली, उद्या कोणत्याही पुरीकडून चूक होऊ नये म्हणून तुम्ही काळजी घ्या.
ओके
आणि पुरींनो, खरं तर तुम्ही काळजी घेतली पाहिजे स्वतःची, स्वतःच्या शरीराची, स्वतःची आणि आईबापाची.
ओके.
धन्यवाद.